25 जून ही डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरण्याची आणि तो फॉर्म कन्फर्म करण्याची शेवटची तारीख आहे. आतापर्यंतचा असा इतिहास होता मागच्या 4-5 वर्षाचा की ती तारीख वाढत राहायची, परंतु ती यावेळेस वाढेल ही शक्यता कमी आहे. तेव्हा प्रत्येक पालकाने आणि विद्यार्थ्याने लक्षात घ्यायचं आहे की जर का डिप्लोमा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला आधी फॉर्म भरावा लागेल आणि तो कन्फर्म करावा लागेल आणि 25 जून ही त्याची शेवटची तारीख आहे. जर ही तारीख वाढली नाही तर तुम्ही सिस्टममध्ये येणार नाही. तेव्हा आत्ता जरी तुमच्याकडे जातीचा दाखला किंवा नॉन क्रिमिलेयर, EWS, SEBC असे काही डॉक्युमेंट्स काही पालकांकडे आलेले नाही आहे, हरकत नाही. 30 जूनपर्यंत जरी ते डॉक्युमेंट आले तरी तुम्हाला तुमच्या रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आपल्याला टाकता येतं. त्याच्यामुळे आत्ता सध्या ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरा, तो कन्फर्म करून घ्या 25 जूनच्या आत, जेणेकरून तुम्ही सिस्टममध्ये याल. सिस्टममध्ये आल्यानंतर पहिली मेरिट लिस्ट लागल्यानंतर जो 3 दिवसाचा काळ आपल्याला किंवा वेळ मिळतो त्यामध्ये सुद्धा जरी तुमचे डॉक्युमेंट्स आले, कास्ट सर्टिफिकेट म्हणा, नॉन क्रिमिलेयर म्हणा, EWS म्हणा किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स असतील ते, तरी पण तुम्हाला तुमच्या रिझर्व्ह कॅटेगरीचे बेनिफिट्स मिळतात. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स नाही आहेत म्हणून मी फॉर्म भरत नाही आणि तो कन्फर्म करत नाही असं करू नका. जर डिप्लोमा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 25 जून ही शेवटची तारीख आहे. ती जर वाढली तर मी तुम्हाला नक्कीच सांगणार, परंतु आत्ता तरी तुर्तास 25 जून शेवटची तारीख आहे. तेव्हा प्रत्येकाने आपला फॉर्म भरून तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. 25 जून ये लास्ट तारीख है, उसके आगे वो तारीख बढ़ेगी या नहीं बढ़ेगी पता नहीं. इसलिए अगर डिप्लोमा इंजीनियरिंग का एडमिशन लेना है तो 25 जून तक आपको फॉर्म भर के उसको कंफर्म कर लेना है ताकि आप सिस्टम में आए एडमिशन की. कुछ लोगों के pass caste certificate, non creamy layer या बहुत सारे डॉक्यूमेंट्स नहीं हैं तो भी कोई प्रॉब्लम नहीं है, आप ओपन कैटेगरी में फॉर्म भर दीजिए. पहली मेरिट लिस्ट लगने के बाद जो 3 दिन मिलते हैं हमें ग्रीवेंस पीरियड के, उसमें भी हम लोग डॉक्यूमेंट्स अपलोड कर सकते हैं और आपको आपकी रिजर्व कैटेगरी का जो बेनिफिट है वो मिलेगा. इसीलिए सबसे पहले 25 जून के अंदर आपको फॉर्म भरना है डिप्लोमा इंजीनियरिंग का एडमिशन का और उसको कंफर्म कर लेना है. Good luck.